नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक प्रतिचक्रीवात बे ऑफ बंगालमध्ये स्थित आहे. तसंच दुसरा प्रतिचक्रवात अरेबियन सीमध्ये दिसत आहे आणि एक हलका वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे एक चक्रवात राजस्थानवर सुद्धा दिसत आहे. त्यामुळे एक द्रोणिका राजस्थान ते कर्नाटकापर्यंत स्थित आहे. तसंच दुसऱ्या चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक प्रतिचक्रवात अरेबियन सीमध्ये आहे आणि एक वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे झालेला चक्रवात पंजाबवर दिसत आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही साऊथ वेस्ट दिशेने येत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी चौदा एप्रिलला बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी चौदा एप्रिलला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास आणि विजांच्या कडकडाट होण्याची शक्यता आहे. तसेच दुसऱ्या दिवशी पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिलला कोणती पण चेतावणी देण्यात आलेली नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान प्रदेशात बहुतांश भागात पुढील तीन दिवस कमाल तापमानात चार ते सहा अंश सेल्सिअसनी वाढ होईल. त्यानंतर कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.